त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दोन आठवडे झाले तरी काहीच नाही.
हं.
मग तो सुद्धा एक निगेटिव्ह मेसेज हा भुजबळांबद्दल तो लोकांमध्ये जात होता. त्याच्यामुळं त्यांनी स्वतःच धाडस करून स्वतःची उमेदवारी किंवा मी स्पर्धेत नाही असं त्यांना जाहीर करावं लागलं.
हां.
त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दोन आठवडे झाले तरी काहीच नाही.
हं.
मग तो सुद्धा एक निगेटिव्ह मेसेज हा भुजबळांबद्दल तो लोकांमध्ये जात होता. त्याच्यामुळं त्यांनी स्वतःच धाडस करून स्वतःची उमेदवारी किंवा मी स्पर्धेत नाही असं त्यांना जाहीर करावं लागलं.
हां.
पांढऱ्या कांद्याला तुम्ही निर्यात बंदी हटवता, लाल कांद्याला हटवते, म्हणजे याच्यात पुन्हा आहे ना गुजराती आणि मराठी असा वाद लावण्याचा तो लावला गेला आहे किंवा ऑटोमॅटिक तो लागला आहे.
लावला गेलाय किंवा लागला गेलाय. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी गेले चार पाच दिवस वेगवेगळ्या मतदारसंघातून फिरत आहे. अ, नगर, शिर्डी हे मतदारसंघ केल्यानंतर मी नाशिकमध्ये आलेलो आहे. dindori मध्ये मी जाऊन आलो आणि अ, नाशिकमध्ये माझ्यासोबत आता आहेत अ, वरिष्ठ पत्रकार विक्रांत मते. त्यांच्याकडून मी नाशिक आणि dindori ची अ, स्थिती काय आहे हे जाणून घेणार आहे. अ, विक्रांत सर, तुम्ही सांगा की नाशिक मतदारसंघ फारच चर्चेत आलेला आहे, तर काय परिस्थिती आहे?
नाशिक मतदारसंघ चर्चेत येण्याचं पहिलं सर्वात महत्त्वाचं कारण असं आहे का इथं महायुतीकडनं विलंबाने उमेदवार दिला गेला आणि त्याच्यापूर्वी पंचेचाळीस दिवस अगोदर महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं यांना पंचेचाळीस म्हणजे महाविकास आघाडीला पंचेचाळीस दिवस हे प्रचार करण्यासाठी मिळाले.
जास्त मिळाले. बरोबर.
हो, आणि त्याचा परिणाम असा झाला का महायुतीचा उमेदवार अगदी शेवटच्या क्षणी जाहीर झाला. म्हणजे तीन तारखेला उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती आणि दोन तारखेला त्यांनी प्रचार चालू केला किंवा त्यांना उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला.
बरोबर.
याच्यात पंचेचाळीस दिवसात हे इतके पुढे गेले का तो अजूनही ते कव्हर होता येत नाही. आता त्यांनी असा दावा केला का आम्ही कमी बॉलमध्ये जास्त रन काढणारे आहोत, पण त्यांनी तो दावा जरी केला असला तर आता तिथं मुख्यमंत्री, उद्योगमंत्री किंवा devendra fadanvis किंवा भाजपचे प्रदे प्रदेशाध्यक्ष अशा मोठमोठ्या लोकांना इथं यावं लागलं आहे मैदानात.
हां.
आणि यांच्या ना जे लोक बंडखोरी करणार होते किंवा जे अडचणीचे ठरणार होते त्यांच्या नागदुऱ्या काढण्याची यांना वेळ आली.
अच्छा.
तेच अगोदर जर उमेदवार जर जाहीर केला असता तर सा तिथं त्यांना एक थोडी संधी मिळाली असती प्रचाराची.
बरं. तर हे उशिरा उमेदवार जाहीर केला आणि हे करत असताना आपण बातम्या सगळ्यांनीच आपण लिहिल्या की हेमंत गोडसेंना विरोध होता, ते म्हणजे त्यांच्या पक्षातनं महायुतीमधनंच विरोध होता, त्यांची बदनामी झाली, त्यांना चाळीस वेळा जावं लागलं तिकीट हे करायला.
हो. हो.
तर हे सगळं लोकांमध्ये, मतदारांमध्ये पोचलेलं आहे, त्याचा काय परिणाम होईल?
नाही, मुळात हेमंत गोडसे हे स्वतः असा दावा करतात की मला मेरिटवर तिकीट द्यावं.
हं.
जर त्यांना मेरिटवर तिकीट द्यायचं म्हटलं तर विलंब का लागला हा पहिला प्रश्न निर्माण होतो. आणि सर्वसामान्य मतदार जो आहे त्याच्या मनात शंका निर्माण झालीच आहे.
बरं. बरं.
तो ती अशी का जर तुम्ही खरोखर काम केलं असेल तर तुम्हाला तुमच्याच पक्षाकडनं उमेदवारी उशिरा का मिळाली?
बरोबर.
उमेदवारी उशिरा मिळाल्यानंतरही ती म्हणजे अगदी शेवटच्या क्षणी दिली गेली, तर त्याचा जो निगेटिव्ह मेसेज जायचा तो मतदारांमध्ये गेलेला आहे.
हं. आणि त्याचा परिणाम होऊ शकतो का?
हो हो, परिणाम दिसतोच आहे, कारण की वेळ पण मिळालेला नाही ना. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक, माजी नगरसेवक असतील, कार्यकर्ते, उमेदवार कधी जाहीर होतो आणि कधी आपण प्रचाराला बाहेर पडतो याची वाट बघत होते, परंतु शेवटपर्यंत तो जाहीर झाला नाही.
बरं.
भार मुळात भारतीय जनता पक्षालाच इथं अपेक्षा अशी होती की ही जागा आपली आहे, तीन आमदार आहे, भारतीय जनता पक्षाची महापालिकेत सत्ता सत्ता होती, जवळपास पासष्ट नगरसेवक त्यांचे निवडून आले होते. त्याच्यानंतर कालांतराने काही प नगरसेवक पण त्यांना पुढं जॉईन झाले. एवढं असताना हा मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ आपल्याला का नाही? एकोणीसशे पंच्याऐंशी साली भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून आला होता.
अच्छा.
त्याच्या मागे आणि त्याच्यानंतर पुढे भाजपला इथं संधीच मिळाली नाही. इथं युतीमुळं भारतीय जनता शिवसेनेला यांनी इथं संधी दिली गेली. खासदार आमदार हे शिवसेनेचेच राहिले. आता दोन हजार चौदाच्या निवडणुकीला तीन आमदार भारतीय जनता पक्षाचे पहिल्यांदा निवडून आले.
अच्छा. अ, छगन भुजबळांचं नाव चर्चेत आलं होतं, नंतर त्यांनी अ, त्यांचा दावाही माघारी मागे घेतला.
हो,
त्याचाही परिणाम काय होईल का?
मग छगन भुजबळ यांनी स्वतः उमेदवारी जाहीर केली नव्हती, त्यांना सांगितलं गेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे, आणि त्यांना सांगितलं गेल्यानंतर मग ते तयारीला लागले.
हं. हं. हं.
मग ते त्यांना सांगितल्यानंतर आता भुजबळ हे काही गल्लीतले नेते नाही आहे किंवा एकदा दोनदा आमदार झालेले नाही आहे, ते तिकीट वाटपाच्या भूमिके म्हणजे ते तिकीट घेणारे नाही, तिकीट वाटपाच्या भूमिकेतले ते व्यक्तिमत्व आहे.
बरं. बरोबर. हां. वाट. बरोबर.
बरं, त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दोन आठवडे झाले तरी काहीच नाही.
हं.
मग तो सुद्धा एक निगेटिव्ह मेसेज हा भुजबळांबद्दल तो लोकांमध्ये जात होता. त्याच्यामुळं त्यांनी स्वतःच धाडस करून स्वतःची उमेदवारी किंवा मी स्पर्धेत नाही असं त्यांना जाहीर करावं लागलं.
हां. बरोबर. सर, इथे पूर्वी मनसेची ताकद होती, त्याचा फायदा आता महायुतीला होईल का?
हो, एक आहे महायुतीमध्ये शिंदे गटाला हे तिकीट मिळालेलं आहे आणि तसं जर बघितलं तर शिंदे गटाचं इन्फ्रास्ट्रक्चर हे म्हणजे शहरामध्ये, ग्रामीणमध्ये तर लांबची गोष्ट आहे, शहरामध्ये पण काही असं फारसं पसरलेलं नाही.
हो. स्वतः. हां. ओके.
त्यांच्या पक्षामध्ये जे काही आता अठरा एकोणावीस माजी नगरसेवक आलेले आहे तेवढ्यापुरता तेवढा प्रभाव राहील, कारण पण शहर हे दोनशे एकोणसाठ स्क्वेअर किलोमीटरच आहे, तिथपर्यंत पोहोचू शकणार नाही.
हां. अच्छा. बरं.
तिथं मग मनसेची मदत त्यांना होऊ शकेल आणि काही प्रमाणात ग्रामीणमध्ये पण मनसेची मदत होऊ शकेल. पण ते किती मनापासून काम करतात हा पण एक विषय आहेच त्याच्यात.
तर या मतदारसंघामध्ये किती विधानसभा मतदार मतदारसंघ आहेत आणि त्यातलं शहरी आणि ग्रामीण असं?
साधारण इथं वीस लाख मतदार आहे nashik loksabha मतदारसंघामध्ये आणि सहा विधानसभा मतदारसंघ येतात.
ओके.
त्याच्यात nashik शहराचा जास्त प्रभाव आहे.
ओके.
nashik शहरातले चार मतदारसंघ आहेत, त्याच्यात एक nashik पूर्व, nashik पश्चिम, nashik मध्य आणि देवळाली हे चार शहरी मतदारांचा प्रभाव असलेले मतदारसंघ आहे.
ओके.
आणि दुसरा आहे सिन्नर आणि आणि पाचवा आहे सिन्नर आणि सहावा आहे इगतपुरी, असे सहा विधानसभा मतदारसंघ आहे.
ओके.
सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ताचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे ते सिन्नर मतदारसंघामध्ये यापूर्वी आमदार राहिलेले आणि एकूण वीस लाख लोकसंख्येपैकी जवळपास बारा लाख मतदार हे शहरामधले.
अच्छा. ओके. ओके. अ, जे shivsena उबाठा गटाचे जे उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे, तर त्यांना जे चाळीस दिवस जादा मिळाले त्याचा त्यांना कसा फायदा होईल?
मुळात राजाभाऊ वाजे जे आहे त्यांचं नाव डिक्लेअर झाल्यानंतर मुळात ते नाव अपेक्षितच नव्हतं नाशिककरांना, पण ते नाव समोर आलं तर नाशिककरांचे असं निगेटिव्ह प्रतिक्रिया सुद्धा आली नाही.
अच्छा.
त्याला कारण असं त्यांचा सोबर स्वभाव, शांत स्वभाव, ते मुळात कुठले कॉन्ट्रॅक्टर नाही किंवा कुठल्या काम याच्यात त्यांचं कुठं नाव आलेलं नाही.
अच्छा. ओके.
ते एकदा आमदार राहिलेले आहेत, त्यांची कौटुंबिक परंपरा पण एक सामाजिक कार्याची आहे, त्याच्यामुळे ते नाव आल्यानंतर नाशिककरांनी ॲक्सेप्ट करून घेतलं ते.
अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर मग पुढं त्यांना जे दिवस मिळाले प्रचारासाठी चा पंचेचाळीस दिवस, म्हणजे उमेद महायुतीचा उमेदवार जोपर्यंत जाहीर होत नव्हता तोपर्यंत तोपर्यंत हे एकटे मैदानात होते.
हं. अच्छा.
मग त्यांनी शहरातल्या विविध भागामध्ये पर्सनल भेटी घेतल्या लोकांच्या, जे मान्यवर होते त्यांच्या भेटीगाठी घेतल्या, लोकांपर्यंत ते पोहोचले.
बरं. बरं.
म्हणजे आता महायुतीच्या उमेदवाराला जे फक्त सतरा दिवस मिळाले तर त्यांना पंचेचाळीस प्लस सतरा इतके दिवस मिळत आहे, त्याच्यामुळे त्यांचा प्रचाराचा वेग हा पुढे गेलेला आहे.
हं.
आणि जो शिवसैनिक शिवसेनेपासून दुरावला होता त्याला एकत्र आणण्याचं काम यामधल्या काळामध्ये झालं.
अच्छा. अ, जे shivsena फुटली आणि मी बघतोय बऱ्याच ठिकाणी, तर हे लोकांना आवडलेलं नाही, म्हणजे अन्य मतदारसंघामध्ये इथंही मी थोडी चाचपणी केली, पण तुमचं ॲनालिसिस काय आहे की उद्धव ठाकरेंचा, बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेला पक्ष फुटला गेला आणि आता उद्धव ठाकरेंचा दुसरा पक्ष बनवावा लागला, तर हे बाळासाहेबांचा जो पक्ष फोडला गेला याविषयी इथल्या शिवसैनिकांची आणि सामान्य लोकांची काय भावना आहे, त्याचा काय परिणाम ह्या निवडणुकीत होईल का?
नाही आहे महाराष्ट्राप्रमाणेच नाशिकमध्ये पण तो घटक फार महत्त्वाचा आहे. जसं बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेबद्दल झालं तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल पण तसंच झालेलं आहे.
झालं. हां. ओके.
नाशिकमध्ये जसं मुंबई, ठाणे, त्याच्यानंतर nashik, औरंगाबाद हे shivsena म्हणजे बाळासाहेब हयात असताना शिवसेनेची फार मोठी इथं ताकद होती आणि shivsena शिवसैनिक घडवण्याचं काम हे नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर बाळासाहेबांची shivsena ज्यावेळेस फुटली म्हणजे नवीन पक्ष झाला, म्हणजे एक त्याच्यात एक असं आहे, सरकार गेलं त्यावेळेस लोकांच्या फारशा रिॲक्शन नव्हत्या, पण एका पक्षाचे दोन तुकडे झाले आणि बाळासाहेबांनी स्थापन केलेल्या शिवसेनेचे जे दोन हे केले, त्यातही धनुष्यबाण तिकडं, सर्व मूळ shivsena तिकडं जे हे करण्याचा प्रयत्न, हे लोकांना अजिबात आवडलेलं नाही, ही खरी गोष्ट आहे.
तुकडे केले. हां. हं. बरोबर.
आणि तो लोक तो घटक तो शांत बसलेला आहे, पण आता मतदानाच्या याच्यातून तो आता व्यक्त होताना दिसतोय. तसंच शरद पवारांच्या बाबतीतच आहे. शरद पवारांचं राष्ट्रवादी काँग्रेसची नाशिक शहरात ताकद जर नसली तर नाशिक तालुक्यात ही राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद आहे, हे मान्य करावं लागेल.
अच्छा. बरं.
कारण की तिथं फार मोठा वर्ग हा शरद पवारांना मानणार आहे, तिथं सुद्धा तोच इम्पॅक्ट दिसून येऊ राहिला.
मानणार आहे. अ, नाशिक म्हटलं की द्राक्ष आणि कांदा नजरेसमोर येतो. तर मी स्वतः आज जाऊन आलो अ, काही मार्केटमध्ये, तर शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप आहे. अ, dindori मतदारसंघातल्या पिंपळगावमध्ये मी गेलो तर लोक माझ्याही अंगावर आले. म्हणजे त्यांचा सरकारवर तर राग आहेच, पण आपल्या मीडियावरही राग आहे. तर हा शेतकरी जो कांदा उत्पादक, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे, त्याचा परिणाम शहरात आणि आप म्हणजे आता तुम्ही dindori मतदारसंघाच्या अनुषंगाने बोललात तरी चालेल, तर ह्या दोन्ही मतदारसंघामध्ये काय परिणाम जाणवेल?
द्राक्षापेक्षा कांद्याचा इफेक्ट जास्त आहे, त्याचा इम्पॅक्ट जास्त आहे.
ओके. हं.
काय मध्यंतरीच्या काळात म्हणजे मागील पाच वर्षात खाणारे आणि पिकवणारे असे दोन गट पडलेले.
हं. हं.
पिकवणारा हा घटक कमी, खाणारा हा घटक जास्त आहे.
अच्छा.
त्याच्यामुळं नाही, संपूर्ण मी भारतातली गोष्ट करतो.
शहरामध्ये, हां. अच्छा, भारत. हां, भारत. हां, हां.
कांदा कांदा पिकवणारा घटक कमी आहे, कांदा खाणारा घटक जास्त आहे आणि तो मतदार तो मोठ्या प्रमाणात आहे.
कमी आहे. जास्त आहे.
त्याच्यामुळे कांदा शेत नाही मे मेलं तरी असं तर नाही, पण साधारण तो कमी वर्ग असल्या कारण तिकडं त्याचं जास्त लक्ष दिलं नाही.
शेतकरी मेला तरी चालेल पण हे <laughs> हं, हं. हं.
आता काय आशिया खंडामध्ये नाशिक ही कांद्याची बाजारपेठ आहे आणि त्यातल्या त्यात म्हणजे चांदवड, निफाड, त्याच्यानंतर येवला, नांदगाव हे कांद्याची बेल्ट आहे.
हो. हं. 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 हं.
dindori हे ना कांद्याचे बेल्ट म्हणजे कांदा पिकवणारे हे.
हं.
लासलगावला मोठी बाजारपेठ आहे कांद्याची, तिथं सर्व कांद्याची लिलाव होता.
बरं. बरोबर.
तर ज्यावेळेस कांदा निर्यात बंदी म्हणजे सरकारच्या ज्यावेळेस अंगावर येतं तर त्यावेळेस ना कार कांदा निर्यात बंदी लावायची.
बरोबर.
कांदा निर्यात बंदी लावली म्हटल्यावर त्या कांद्याला आहे ना पुढं भाव मिळणं बंद बंद होतं.
बंद होतो.
त्याचा साहजिकच त्याच्या उत्पन्नावर परिणाम होतो.
बरोबर.
आणि ज्यावेळेस खाणारे आणि पिकवणारे खाणारे आणि पिकवणारे असे दोन दोन घटकांचा ज्यावेळेस विचार होतो मध्ये त्या निवडणुकीच्या निमित्ताने तो लोक समोर आलेले.
बरोबर.
आणि मुळात dindori लोकसभा मतदारसंघामध्ये जे कांदा पिकवणारे जे चार विधानसभा मतदारसंघ आहे, नांदगाव, येवला, निफाड आणि चांदवड, हे दिंडोरीमध्येच येत आहे.
हां. हां.
मग तो राग आता तो दिसू राहिला तो लोकांचा.
बरं. बरं. तिथं भारती पवार ह्या केंद्रीय राज्यमंत्री तिथं आहेत.
हो,
तर म्हणजे त्यांच्याविषयी लोकांची भावना काय आहे? म्हणजे त्यांचं काम असेल.
नाही, भारती पवारांपेक्षा केंद्र सरकारचं जे धोरण आहे कांदा निर्याती निर्याती संदर्भात त्याचा इम्पॅक्ट इथं दिसतोय. वैयक्तिक भारती पवार म्हणून असं हे केलं नाही, शेवटी भारती पवारांना पण त्यांच्या पाठीमागं बॅकग्राऊंड आहे. म्हणजे त्यांचे जे सासरे ते अनेक वर्षापासून त्या भागात आमदार राहिलेले, मंत्री पण राहिलेले, कौटुंबिक पार्श्वभूमी आहे.
हं. बरं.
हे पवार म्हणून त्यांना नाही, भारती पवारांच्या जागी दुसरं जरी कोणी उभं राहिलं असतं त्याला कांद्याचा हा मार सहन करावाच लागला असता.
तिथं काय होऊ शकेल?
साधारण?
एकच साधारण तिथं म्हणजे वैयक्तिक माझी माहिती अशी का तिथं याला भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार त्याला थोडं वातावरण तिथं धोकेदायक आहे.
अच्छा.
थोडं म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी, कारण की भारतीय जनता पक्षाचे बरेचसे नेते ते आता मैदान उतरले.
हं.
आता मोदींची पण सभा परवा म्हणजे पंधरा मेला मोदींची पण सभा होते आणि त्या कांद्याच्या जिथं कांद्याची लिलाव होता त्याच मैदानावर <laughs> म्हणूनच तिथं आहे ना धरपकड चालू आहे.
हां, पंधरा तारखेला आहे. हां, ते त्याच ते त्याच मी जाऊन आलो तिथे.
कारण की तिथं एक असं पण आहे, एकतर वाजपेयींना पण तो इतिहास आहे, कांद्यामुळेच त्यांचं सरकार पडलं आणि शरद पवारांच्या सभेत सुद्धा तिथं कांदे फेकले गेले होते.
हो. हं. बरोबर.
हे म्हणजे हा सेन्सिटिव्ह कांदा हा सेन्सिटिव्ह सब्जेक्ट आहे तिथं, त्याच्यामुळं पोलीस सुद्धा तिथं अलर्ट झालेले.
बरोबर, बरोबर. बरोबर. तुम्ही शरद पवारांचा उल्लेख केला. मलाही शेतकऱ्यांनी तिथं सांगितलं आणि आम्ही त्यावेळी ऐकलेलं होतं की शेत शरद पवारांना कांदे फेकून मारले होते. तर ते बोलले की तरी शरद पवार फार चांगले होते, हे त्यांच्या पेक्षा हे narendra modi किंवा भाजप सरकार फारच वाईट आहे. तर ते बोलले आम्ही आमच्या पद्धतीने कांदे घेऊन जाणार सभेत. मी बोललो कसे घेऊन जाणार? ते बोलले ते आम्ही तुम्हाला नाही सांगणार, आम्ही आमच्या पद्धतीने घेऊन जाणार आणि आम्ही कांदेच काय दगडही मारू. म्हणजे इतका संताप आहे लोकांमध्ये.
नाही, तो संताप ठीक आहे, पण तिथपर्यंत आता सिक्युरिटी इतकी का ते तिथपर्यंत काही जाऊ शकणार नाही.
हं. हां. हां. नाही नाही, मारणं न मारणं हा मुद्दा नाही, त्यांच्या भावना भावना या अनुषंगाने.
पण त्यांना तो त्या नाही, त्यांना आहे ना ते त्यांच्या विरोध दर्शवत आहे आणि ते त्यांच्यापर्यंत फक्त या भावना पोहोचल्या गेल्या पाहिजे.
हां.
तुम्ही आम्हाला विरोध केला होता आणि कारण वारंवार कांदा निर्यात बंदी तुम्ही लावली, त्याच्यामुळं ते लोक तर तेवढा संताप व्यक्त करतात.
हां. बरोबर.
नाही, याच्यात काय आहे, पुन्हा एक गुजरातमध्ये पांढरा कांदा पिकतो आणि इकडे लाल कांदा पिकतो.
बरोबर.
तर लाल पांढऱ्या कांद्याला तुम्ही निर्यात बंदी हटवता, लाल कांद्याला हटवत नाही. म्हणजे याच्यात पुन्हा आहे ना गुजराती आणि मराठी असा वाद लावण्याचा तो लावला गेला आहे किंवा ऑटोमॅटिक तो लागला आहे.
लावला गेलाय किंवा लागला गेलाय.
बरं, तुम्हाला जर लावायचं तर मग दोन्ही कांद्यावरची निर्यात बंदी लावा किंवा दोन्हीवरची हटवा ना.
बरोबर.
आणि त्याच्यात मग एक नव्याण्णव हजार क्विंटल काहीतरी कांदा हे करायला परवानगी दिली, पण त्याच्यातले चारशे कंटेनर नेहरू पोर्टला जे एन पी टीला अडकून पडलेले, त्याबद्दल पण पुन्हा शेतकऱ्यांना राग आहे.
बरोबर.
बरं, तुम्ही परवानगी दिली पण ते ना इलेक्शन म्हणून तुम्ही परवानगी दिली, बरं मग कांदा पुढे जाऊ नाही राहिला ना जे एन पी टीमधून, हा पण एक मुद्दा आलेला आहे आता समोर.
हो. हो, बरोबर, बरोबर. निर्यात निर्यात शुल्क मोठ्या प्रमाणात लावलंय असं एक त्यांचं.
हो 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 हे बरेचसे असे मुद्दे, म्हणजे एक निर्यात बंदीचा जर विचार केला तर त्याच्यात आणखीन बरेचसे कंगोरे आहे त्या गोष्टींना.
हां. बरोबर. धन्यवाद विक्रांतजी, तुम्ही चांगली माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.